ओम शांती. आज आहे अठरा अकरा दोन हजार पंचवीसची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हीच खरे अलौकिक जादूगार आहात. तुम्हाला मनुष्याला देवता बनविण्याची जादू दाखवायची आहे. प्रश्न आहे, चांगल्या पुरुषार्थी विद्यार्थ्यांचे लक्षण काय असेल? उत्तर आहे, ते पास विथ ऑनर होण्याचे अर्थात विजयी माळेमध्ये येण्याचे लक्ष ठेवतील. त्यांच्या बुद्धीमध्ये एका बाबांचीच आठवण असेल. देहासहित देहाच्या सर्व संबंधांपासून बुद्धियोग तोडून एकाशी प्रीत ठेवतील. असे पुरुषार्थीच माळेचा मणी बनतात. ओम शांती. रुहानी मुलांप्रती रुहानी बाबा बसून समजावून सांगतात, आता तुम्ही रुहानी मुले जादूगार जादूगारिणी बनला आहात, म्हणून बाबांना सुद्धा जादूगार म्हणतात. असा कोणी जादूगार नसेल जो मनुष्याला देवता बनवेल. ही जादू आहे ना? किती मोठी कमाई करण्याचा तुम्ही रस्ता सांगता. शाळेमध्ये टीचर देखील कमाई करायला शिकवतात. शिक्षण कमाई आहे ना? भक्ती मार्गाच्या कथा, शास्त्रे इत्यादी ऐकणे, त्याला काही शिक्षण म्हणणार नाही. त्याने काही कमाई होत नाही, फक्त पैसे खर्च होतात. बाबा देखील सांगतात, भक्ती मार्गामध्ये चित्रे अर्थात मूर्त्या बनवता बनवता, मंदिरे इत्यादी बनवता बनवता, भक्ती करता करता तुम्ही किती पैसे खर्च केले आहेत. हे टीचर तर तरी देखील तुमची कमाई करून देतात, तुमची उपजीविका होते. तुम्हा मुलांचे हे शिक्षण किती श्रेष्ठ आहे. शिकायचे देखील सर्वांना आहे. तुम्ही मुले मनुष्यापासून देवता बनविणारे आहात. त्या शिक्षणाने तर बॅरिस्टर इत्यादी बनतील, ते देखील एका जन्मासाठी. किती रात्रंदिवसाचा फरक आहे. म्हणून तुम्हा आत्म्यांना शुद्ध नशा राहिला पाहिजे. हा आहे गुप्त नशा. बेहदच्या बाबांची तर कमाल आहे. कशी रुहानी जादू आहे. आत्म्याने आठवण करत करत सतोप्रधान बनायचे आहे. जसे संन्यासी लोक म्हणतात ना, तू कल्पना कर की मी म्हैस आहे, असे समजून खोलीमध्ये बसला. म्हणाला मी म्हैस आहे, कोठीमधून निघू कसा? आता बाबा म्हणतात तुम्ही पवित्र आत्मा होता, आता अपवित्र बनला आहात. आता पुन्हा बाबांची आठवण करत करत तुम्ही पवित्र बनाल. हे ज्ञान ऐकून नरापासून नारायण अथवा मनुष्यापासून देवता बनता.
देवतांची देखील सावरंटी अर्थात साम्राज्य आहे ना. तुम्ही मुले आता श्रीमतावर भारतामध्ये डीटी सावरंटी अर्थात दैवी साम्राज्य स्थापन करत आहात. बाबा म्हणतात, आता मी तुम्हाला जे श्रीमत देत आहे हे राईट आहे की शास्त्रांचे मत राईट आहे? तुम्हीच निर्णय घ्या. गीता आहे सर्व शास्त्रमयी शिरोमणी श्रीमत भगवत गीता, हे खास लिहिलेले आहे. आता ईश्वर कोणाला म्हणावे? सर्वजण जरूर म्हणतील निराकार शिव. आपण आत्मे त्यांची मुले, भाऊ भाऊ आहोत. ते एक पिता आहेत. बाबा म्हणतात, तुम्ही सर्वजण आशिक आहात, मज माशूकची आठवण करता, कारण मीच राजयोग शिकवला होता, ज्याने तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये नरापासून नारायण बनता. ते तर म्हणतात की आम्ही सत्यनारायणाची कथा ऐकतो. हे काही समजतात थोडेच की याने आपण नरापासून नारायण बनणार आहोत. बाबा तुम्हा आत्म्यांना ज्ञानाचा तिसरा नेत्र देतात, ज्याद्वारे आत्मा जाणते. शरीराविना तर आत्मा बोलू शकत नाही. आत्म्यांच्या राहण्याच्या स्थानाला निर्वाणधाम म्हटले जाते. तुम्हा मुलांना आता शांतीधाम आणि सुखधामाचीच आठवण करायची आहे. या दुःखधामाला बुद्धीने विसरायचे आहे. आत्म्याला आता समज मिळाली आहे, चूक काय, बरोबर काय. कर्म अकर्म विकर्माचे देखील रहस्य समजावून सांगितले आहे. बाबा मुलांनाच समजावून सांगतात आणि मुलेच जाणतात. इतर मनुष्य तर बाबांनाच जाणत नाहीत. बाबा म्हणतात, हा देखील ड्रामा बनलेला आहे. रावण राज्यामध्ये सर्वांची कर्म विकर्मच होतात. सतयुगामध्ये कर्म अकर्म होतात. कोणी विचारले तिथे मुले वगैरे होत नाहीत काय, तर बोला त्याला म्हटलेच जाते वाईसलेस वर्ल्ड अर्थात निर्विकारी दुनिया. तर तिथे हे पाच विकार येतील कुठून? ही तर खूप सोपी गोष्ट आहे. हे बाबा बसून समजावून सांगतात. ज्यांना बरोबर काय आहे ते समजते ते लगेच उभे राहतात, अर्थात ज्ञान ऐकायला तयार होतात. आणि कोणाला आता जरी समजले नाही तरी पुढे जाऊन समजेल. शमेवर पतंगे अर्थात पाकोळ्या येतात, निघून जातात आणि पुन्हा येतात. हे देखील शमा आहेत. सर्व जळून नष्ट होणार आहेत, हे देखील समजावून सांगितले जाते. बाकी शमा अशी कोणती नाहीये. ती शमा तर कॉमन आहे. शमेवर पतंगे अर्थात पाकोळ्या खूप जळतात. दीपावलीमध्ये छोटे छोटे मच्छर किती येतात आणि नष्ट होतात. जगणे आणि मरणे. बाबा देखील म्हणतात, शेवटी येऊन जन्म घेतला आणि मेले, ते तर जणू डासांप्रमाणे झाले. बाबा वारसा देण्यासाठी आले आहेत तर पुरुषार्थ करून पास विथ ऑनर व्हायला हवे. चांगले स्टुडंट खूप पुरुषार्थ करतात.
ही माळा देखील पास विथ ऑनर्स असणाऱ्यांचीच आहे. जितके शक्य होईल तितका पुरुषार्थ करत राहा. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात. यावर देखील तुम्ही समजावून सांगू शकता. आमची बाबांसोबत प्रीतबुद्धी आहे. एका बाबांशिवाय आम्ही इतर कोणाचीही आठवण करत नाही. बाबा म्हणतात, देहासहित देहाच्या संबंधांना सोडून मामेकम अर्थात मज एकाची आठवण करा. भक्ती मार्गामध्ये खूप आठवण करत आला आहात. ओ दुःखहर्ता सुखकर्ता, तर जरूर बाबा सुख देणारे आहेत ना. स्वर्गाला म्हटलेच जाते सुखधाम. बाबा म्हणतात, मी आलोच आहे पावन बनविण्यासाठी. तुम्ही मुले जी काम चितेवर बसून भस्म झाला आहात त्यांच्यावर येऊन ज्ञानाची वर्षा करतो. तुम्हा मुलांना योग शिकवतो. बाबांची आठवण करा तर विकर्म विनाश होतील आणि तुम्ही परिस्तानचे मालक बनाल. तुम्ही देखील जादूगार झाला ना. मुलांना नशा राहिला पाहिजे. आमची ही खरीखुरी जादूगरी आहे. काही काही खूप चांगले हुशार जादूगार असतात. काय काय वस्तू काढून दाखवतात. ही जादूगरी मग अलौकिक आहे. अर्थात त्या एका व्यतिरिक्त इतर कोणीही शिकवू शकणार नाही. तुम्ही जाणता आम्ही मनुष्यापासून देवता बनत आहोत. हे शिक्षण आहेच मुळी नवीन दुनियेकरिता. त्याला सतयुग नवीन दुनिया म्हटले जाते. आता तुम्ही संगम युगावर आहात. या पुरुषोत्तम संगम युगाविषयी कोणालाच ठाऊक नाही आहे. तुम्ही किती उत्तम पुरुष बनता. बाबा आत्म्यांनाच समजावून सांगतात. क्लासमध्ये देखील तुम्ही ब्राह्मणी जेव्हा बसता तर तुमचे काम आहे सर्वप्रथम सावध करणे. बंधू भगिनींनो, स्वतःला आत्मा समजून बसा. आम्ही आत्मा या ऑर्गन्सद्वारे ऐकतो. चौऱ्याऐंशी जन्मांचे रहस्य देखील बाबांनी समजावले आहे. कोणते मनुष्य चौऱ्याऐंशी जन्म घेतात? सगळेच काही घेणार नाहीत. यावर देखील कोणाचा विचार चालत नाही. जे ऐकले ते सत असे म्हणतात. हनुमान पवनापासून जन्मला, सत. मग इतरांना देखील या अशा गोष्टी ऐकवत राहतात आणि सत सत करत राहतात. आता तुम्हा मुलांना योग्य आणि अयोग्य समजणारा ज्ञानचक्षू मिळाला आहे, तर राईट कर्मच करायचे आहे. तुम्ही समजावता देखील आम्ही बेहदच्या बाबांकडून हा वारसा घेत आहोत. तुम्ही सर्वजण पुरुषार्थ करा. ते बाबा सर्व आत्म्याचे पिता आहेत. तुम्हा आत्म्यांना बाबा म्हणतात, आता माझी आठवण करा. स्वतःला आत्मा समजा. आत्म्यामध्ये संस्कार आहेत. संस्कार घेऊन जातात.
कोणाचे नाव बालपणीच खूप गाजते तर समजले जाते याने पूर्वजन्मामध्ये अशी कोणती श्रेष्ठ कर्म केली आहेत. कोणी कॉलेज इत्यादी बनवली आहेत तर दुसऱ्या जन्मामध्ये उत्तम शिक्षण घेतात. कर्मांचा हिशोब आहे ना. सतयुगामध्ये विकर्माची गोष्टच असणार नाही. कर्म तर जरूर करतील, राज्य करतील, खातील, परंतु उलटे कर्म करणार नाहीत. त्याला म्हटलेच जाते रामराज्य. इथे आहे रावण राज्य. आता तुम्ही श्रीमतावर रामराज्य स्थापन करत आहात. ती आहे नवीन दुनिया. जुन्या दुनियेवर देवतांची सावली पडत नाही. लक्ष्मीची जड मूर्ती उचलून ठेवा तर सावली पडेल, चैतन्याची पडू शकत नाही. तुम्ही मुले जाणता पुनर्जन्म घ्यावाच लागेल. विहिरीतून पाणी काढण्याचा रहाट असतो ना, फिरतच राहतो. हे देखील तुमचे चक्र फिरतच राहते. यावर दृष्टांत सांगितले जातात. पवित्रता तर सर्वात चांगली आहे. कुमारी पवित्र आहे म्हणून सर्वजण तिच्या पाया पडतात. तुम्ही आहात प्रजापिता ब्रह्मा कुमार कुमारी. मेजॉरिटी कुमारींची आहे म्हणून गायन आहे, कुमारींद्वारे बाण मारले. हे आहेत ज्ञानबाण. तुम्ही प्रेमाने बसून समजावून सांगता. बाबा सद्गुरू तर एकच आहेत, ते सर्वांचे सद्गतीदाता आहेत. भगवानुवाच मनमना भव हा देखील मंत्र आहे ना. यातच मेहनत आहे. स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण करा. ही आहे गुप्त मेहनत. आत्मा तमोप्रधान बनली आहे, मग सतोप्रधान बनायचे आहे. बाबांनी सांगितले आहे, आत्माए और परमात्मा अलग रहे बहुकाल. जे सर्वात आधी दुरावले आहेत भेटतीलही सर्वप्रथम त्यांना. म्हणून बाबा म्हणतात, लाडक्या सिकीलध्या मुलांनो. बाबा जाणतात भक्ती कधीपासून सुरू केली आहे. अर्धे अर्धे आहे. अर्धा कल्प ज्ञान, अर्धा कल्प भक्ती. दिवस आणि रात्र चोवीस तासांमध्ये देखील बारा तास ए एम आणि बारा तास पी एम असतात. कल्प देखील अर्धे अर्धे आहे. ब्रह्माचा दिवस, ब्रह्माची रात्र. मग कलयुगाचे आयुष्य इतके मोठे का सांगतात? आता तुम्ही योग्य अयोग्य काय ते सांगू शकता. सर्व शास्त्रे आहेत भक्ती मार्गाची. मग भगवान येऊन भक्तीचे फळ देतात. भक्तांचे रक्षक म्हटले जाते ना. पुढे जाऊन तुम्ही संन्यासी इत्यादींना खूप प्रेमाने बसून ज्ञान सांगाल.
तुमचा फॉर्म काही ते भरणार नाहीत. आपल्या आईवडिलांचे नाव लिहिणार नाहीत. काही जण सांगतात, बाबा अर्थात ब्रह्मा बाबा जाऊन विचारत असत, तुम्ही संन्यास का केला, कारण सांगा. विकारांचा संन्यास करतात आणि घराचाही संन्यास करतात. आता तुम्ही संपूर्ण जुन्या दुनियेचा संन्यास करता. नवीन दुनियेचा तुम्हाला साक्षात्कार घडवला आहे. ती आहे निर्विकारी दुनिया. हेवनली गॉडफादर आहेत हेवन स्थापन करणारे, फुलांचा बगीचा बनविणारे, काट्यांचा काट्यांना फूल बनवतात. नंबर एकचा काटा आहे काम कटारी. काम विकारासाठी कटारी म्हणतात. क्रोधाला भूत म्हणणार. देवी देवता डबल अहिंसक होते. निर्विकारी देवतांसमोर सर्व विकारी मनुष्य माथा टेकवतात. आपण इथे आलो आहोत शिकण्याकरिता. बाकी त्या सत्संग इत्यादीला जाणे ती तर कॉमन गोष्ट आहे. ईश्वर सर्वव्यापी म्हणतात. पिता कधी सर्वव्यापी असतो का? बाबांकडून तुम्हा मुलांना वारसा मिळतो. बाबा येऊन जुन्या दुनियेला नवीन दुनिया स्वर्ग बनवतात. बरेच जण तर नरकाला नरकसुद्धा मानत नाहीत. श्रीमंत लोक समजतात स्वर्गामध्ये मग काय ठेवले आहे? आमच्याकडे धन, बंगले, विमान इत्यादी सर्व काही आहे. आमच्यासाठी हाच स्वर्ग आहे. नरक त्यांच्यासाठी आहे जे कचऱ्यात राहतात. म्हणून भारत किती गरीब कंगाल आहे. पुन्हा हिस्ट्री रिपीट होणार आहे. तुम्हाला नशा वाटला पाहिजे. बाबा आम्हाला पुन्हा डबल सिरताज बनवत आहेत. पास्ट प्रेझेंट फ्युचरला जाणले आहेत. सतयुग त्रेताची गोष्ट बाबांनी सांगितली आहे. मग मध्यकाळामध्ये आपण खाली घसरतो अर्थात पतन होते. वाम मार्ग आहे विकारी मार्ग. आता पुन्हा बाबा आले आहेत. तुम्ही स्वतःला स्वदर्शन चक्रधारी समजता. असे नाही की चक्र फिरवता ज्याने गळा कापला जाईल. श्रीकृष्णाला चक्र दाखवतात की दैत्यांना मारत होते. अशी गोष्ट तर होऊ शकत नाही. तुम्ही समजता आम्ही ब्राह्मणच स्वदर्शन चक्रधारी आहोत. आम्हाला सृष्टीच्या आदी मध्य अंताचे नॉलेज आहे. तिथे देवतांना तर हे ज्ञान राहणार नाही. तिथे आहेच सद्गती म्हणून त्याला म्हटले जाते दिवस. रात्रीचाच त्रास होतो. भक्तीमध्ये किती हटयोग इत्यादी करतात दर्शनासाठी. नवधा भक्ती करणारे प्राण देण्यासाठी तयार होतात तेव्हा साक्षात्कार होतो. अल्पकाळासाठी इच्छा पूर्ण होते ड्रामा अनुसार. बाकी ईश्वर काही करत नाहीत. अर्धा कल्प भक्तीचा पाठ चालतो. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षांनंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, याच रुहानी नशेमध्ये राहायचे आहे की बाबा आम्हाला डबल मुकुटधारी बनवत आहेत. आम्ही आहोत स्वदर्शन चक्रधारी ब्राह्मण. पास्ट, प्रेझेंट, फ्युचरचे ज्ञान बुद्धीमध्ये ठेवून चालायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, पास विथ ऑनर होण्यासाठी बाबांवर खरे खरे प्रेम करायचे आहे. बाबांची आठवण करण्याची गुप्त मेहनत करायची आहे. आजचे वरदान, आपल्या डबल लाईट स्वरूपाद्वारे येणाऱ्या विघ्नांना पार करणारे तीव्र पुरुषार्थी भव. आपल्या डबल लाईट स्वरूपाद्वारे येणाऱ्या विघ्नांना पार करणारे तीव्र पुरुषार्थी भव. स्पष्टीकरण आहे, येणाऱ्या विघ्नांमुळे थकण्यापेक्षा किंवा हताश होण्याऐवजी सेकंदामध्ये स्वतःच्या आत्मिक ज्योती स्वरूप आणि निमित्त भावाच्या डबल लाईट स्वरूपाद्वारे सेकंदामध्ये हायजंप घ्या. विघ्नरूपी दगड फोडण्यामध्ये वेळ घालवू नका. जंप मारा आणि सेकंदामध्ये पार व्हा. थोड्याशा विस्मृतीमुळे सोप्या मार्गाला अवघड बनवू नका. आपल्या जीवनातील भविष्य श्रेष्ठ ध्येयाला स्पष्ट बघत असताना तीव्र पुरुषार्थी बना. ज्या नजरेने बापदादा किंवा विश्व तुम्हाला बघत आहे त्या श्रेष्ठ स्वरूपामध्ये सदैव स्थित रहा. स्लोगन आहे, सदैव आनंदामध्ये राहायचे आणि आनंद वाटायचा हीच सर्वात मोठी शान आहे. सदैव आनंदामध्ये राहायचे आणि आनंद वाटायचा हीच सर्वात मोठी शान आहे. अव्यक्त इशारे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. आता संघटित रूपामध्ये एकच शुद्ध संकल्प अर्थात एकरस स्थिती बनविण्याचा अभ्यास करा. तेव्हाच विश्वामध्ये शक्ती सेनेचे नाव प्रसिद्ध होईल. जेव्हा हवे तेव्हा शरीराचा आधार घ्या आणि जेव्हा हवा तेव्हा शरीराचा आधार सोडून आपल्या अशरीरी स्वरूपामध्ये स्थित व्हा. जसे शरीर धारण केले तसेच शरीरापासून न्यारे व्हा. हाच अनुभव अंतिम पेपरमध्ये पहिला नंबर घेण्याचा आधार आहे. अच्छा, ओम शांती.
नवनवीन मराठी व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Godlywood चॅनलला.